Bigg Boss Marathi season 5 आज असतो विकेंडच्या वारचं शूटिंग आणि सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न असतो की नक्की कोण गेलंय घरातून बाहेर. सगळ्यात मोठी बातमी येते मित्रांनो, नक्की इव्हिक्शन कोणाचं झालं आहे मी सांगणार आहे तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7STAR मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, 6 लोक नॉमिनेट आहे, तुम्हाला माहीत असेल. सूरज आहे, योगिता आहे, पंढरीनाथ आहे, त्यानंतर निक्की आहे, छोटा पुढारी आहे आणि निखिल दामले. आता या 6 लोकांमधून नक्की बाहेर कोण जाणार? वोटिंग ट्रेंड आले, कोणी म्हणतंय हा 2 नंबरला आहे, ते 1 नंबरला आहे, सूरज 1 नंबरला आहे, त्यानंतर योगिता 2 नंबरला आहे, कोणी म्हणतं निक्की 2 नंबरला आहे, बॉटमला निखिल आहे, कोणी म्हणतंय बॉटमला पुढारी. सगळ्या गोष्टी चर्चेचा विषय सोशल मीडियावरती, चर्चा झाली पाहिजे. बिग बॉसचा विषय तर चर्चा झाली पाहिजे. इव्हिक्शनचे अपडेट देतोय, लाईक नसेल केलं तर लाईक ठोका, कारण तुम्ही व्हिडिओला कमी लाईक करताय मित्रांनो, सपोर्टची गरज आहे. तर काय झालं मित्रांनो, बिग बॉसचे आलेले आहे TRP आहे 2.4. 2 पॉईंट TRP आल्यानंतर बिग बॉसच्या मेकर्सने हा कठीण निर्णय घेतला आहे की एक नाही अनेक कंटेस्टंटला घरातून बाहेर काढायचं. 6 लोकांमधून किती लोकांना बिग बॉसने बाहेर काढलं असेल? शॉकिंग इव्हिक्शन आहे, तुम्ही ऐकलं तर तुम्हाला धक्का बसू शकतो. मी सुद्धा शॉक झालो ऐकल्यानंतर. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार या आठवड्यात बिग बॉसने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि असं समजतंय की या आठवड्यात एकही इव्हिक्शन नाही होणार आहे. <laughs> एकही इव्हिक्शन नाही होणार आहे. सॉरी, थोडंसं टेन्स केलं वातावरण, पण असं कळतंय की इव्हिक्शन झालेलं नाही आहे. आता ही सोशल मीडियावरती बातमी आलेली आहे, बघू आता उद्या समजेलच आपल्याला. पण आत्तापर्यंत जे समजली बातमी त्यानुसार या आठवड्यात इव्हिक्शन होणार नाही. बघूयात उद्या काय होतंय ते. पण तुम्ही समजने वाले को इशारा काफी है. तुमचं काय म्हणणं या न्यूजबद्दल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.